Audio Jungle.
Hello everyone, तर कशा आहात? I hope मजेत असाल. सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला बैल पोळाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
नाही नाही.
तर आज हा आज आहे Bail pola. तर बैल Bail pola हा गावाला खूप म्हणजे खूप ए सारे गपणार रे
सा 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 सा
मार खाणार. अरे गप ना, पहिला मार खायचा,
गप नाही दादू.
सा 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 सा.
इग्नोर मारा. हा मुद्दा म्हणून असा केला, ह्याला मी नंतर सांगते. तर दादू सिरियस बोलते हा. तर तुम्हाला तर माहितीच आहे की
मम्मी नाही, मम्मी नाही.
तर तुम्हाला तर माहितीच आहे गावाला म्हणजे खूप मोठ्या पद्धतीने बैलपोळा हा साजरे करतात. बैलाची आंघोळ वगैरे घालून त्यांना कलर वगैरे करून असं म्हणजे पूर्ण रंग रंगोटी करून वगैरे त्यांना घेऊन जातात आणि त्यांची पूजा वगैरे होते, त्यांना पळवतात बैल, त्यांची शर्यत देखील होते. खूप म्हणजे खूप मजा येते गावाला. तर मी स्पेशली खानदेशकडची आहे, तर आमच्या गावाला तर खूप म्हणजे खूप भारी पद्धतीने बैलपोळा, आम्ही जेव्हा असायचो गावाला तेव्हा मम्मी वगैरे सकाळी लवकर उठून जेवण वगैरे रेडी करून त्यांना खाण्यासाठी म्हणजे तर ते सगळं रेडी करून मग ते यायचे, पूजा करायची, मग आम्ही सोबत जायचो. तर मग खूप म्हणजे खूप मजा यायची. आता मुंबईमध्ये तसं नाही आहे, एखाद दोघांकडे जर असले तर असले, दिसले तर दिसले बड्या मुश्किलने. तर मग पण इकडे मूर्त्या छोट्या छोट्या बैलाच्या ज्या आहेत त्या मिळतात. तर अशा पद्धतीने मुंबईमध्ये साजरी होतो त्या छोट्या छोट्या प्रतिमा आणून त्यांची पूजा वगैरे केली जाते, त्यांना नैवेद्य दाखवला जातो. तर अशाच पद्धतीने पण मी काहीसा बैलपोळा करणार आहे आणि मी पहिल्यांदा बैलपोळा हा कर साजरी करते, कारण की याच्या आधी मी म्हणजे मम्मीच करायची आणि मम्मीकडे जायचं होतं. मम्मीला का आता पप्पा वारल्यापासून वेळ राहत नाही, मम्मी घरी शक्यतो राहतच नाही. तर जॉब म्हणजे जॉब पण तिचा असं लेट येते, साडेनऊ वगैरे वाजतात तिला यायला पण. तर मग मला ती म्हटली की तू शिक, तू कर सुरुवात, कसं काय करायचं मी तुला सांगते. तर आज बैलपोळा जो आहे तो मी करणार आहे. तर मी आता बनवायला घेत आहे खीर. खीरच्या नंतर पुरणपोळ्या, भज्या काढेल थोड्याफार आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी करेल. तर तुम्ही बघा आम्ही बैलपोळा आज कसा साजरी करतो. आणि त्यासाठी आम्ही आज दोन बैल घेऊन आलेलो आहेत. माझ्या मिस्टरांना बोलली की तुम्ही जाऊन घेऊन या, आपण करूया पूजा त्यांची. तर तुम्हाला मी आधी सगळ्यात आधी बैल दाखवते, बघा तुम्ही हे बघा.
ही दोन जोडी आणली आम्ही बैलांची, बघा खूप छान आहे.
मम्मी नाही, मम्मी नाही, मम्मी नाही.
मी ते असे याच्यावरती ठेवलेलं आहे त्यांना छोट्या कपाटावरती. मी इथेच पूजा करणार आहे, इथेच त्यांना नैवेद्य वगैरे दाखवणार आहे. तर बघा मग चला तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी खीर बनवायला, म्हणजे मी आता दूध ठेवलेलं आहे दूध गरम करायला, खीर बनवायला घेते. चला तुम्ही, थोडीशी सर्दी पण झाली तर इनहेलर हातातच असतं. तर चहा ठेवली आहे, आधी चहा पिते. चहा पिऊन माशी तरतरी तरतरी येईल. तुम्हाला तर माहितीच आहे मला, मी चहा लवर आहे, मी चहा खूप पित असते. मला कमेंट पण आलेली मागे, मी माझ्या दिरासोबत एक ब्लॉग काढला होता की म्हणजे आम्ही दिवसभर तीन ते चार वेळेस चहा पिलेलो, तर सांगितलेलं म्हणजे कमेंट आली होती की तुम्ही जास्त चाय वगैरे पित जाऊ नका म्हणून. तर काय करणार, मी खूप कंट्रोल करते पण नाही होत. चाय चाय म्हणजे मी पिल्याशिवाय मला अशी तरतरी येणारच नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी आता चाय ठेवलेली आहे आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. बेसन पीठ आणलेलं आहे भजीसाठी. आणि खीरमध्ये खीरचं जे रेडीमेड असतं ना ते पावडर आणलेले आहे, याच्यामध्ये सगळं असतं. मागच्या वेळेस बनवलेली काजू बदामाची, काजू बदामाची हे करून माझ्या नंदेने बनवलेली, मी तो ब्लॉग शेअर केलेला होता तुम्हाला, बघा तुम्ही बघून बघू शकता. खूप छान खीर बनवलेली त्यांनी पण. पण मग आता काजू बदाम आणणार कधी, करणार कधी, त्याच्यामुळे मी रेडीमेड पावडर आणलेले आहे. खीर भरून पुरणपोळ्या झाल्या की लगेच ब आधी भज्या वगैरे काढायला घेते, आधी खीर टाकून देते. तर तुम्ही बघतच राहा. चला तर या चाय प्यायला आता करतोय सुरुवात. चाय पिते आता पहिले सगळ्यात आधी आणि मग सुरुवात करते. बघू शकता गल्लास भरीसन चाय लागच, गल्लास भरीसन. भेटूयात. तर हे बघा चाय बघून, चाय पिऊन आम्ही रेडी झालोय. मी इकडे भजीचं सगळं रेडी करून ठेवलेलं आहे भजे काढण्यासाठी. इकडे कोथिंबीर वगैरे सगळं, हे बेसन पीठ आणलंय. आता इकडे दूध तापलेलं आहे. मी दुधामध्ये गॅस धुतला ना, काय रे तन्मय, लायटरच बंद झालं आता,
माचीस आता आहे का माचीस?
कुठे माचीस? तर हे बघा मी आता याच्यामध्ये टाकते हळूहळू. हे असं अशी बारीक बारीक हे असते याच्यामध्ये. हम्म. सगळं मिक्स असतं यामध्ये. आहे तुम्ही मागवलीच असणार, बनवलीच असेल कदाचित.
हम्म, मस्त वास येतोय. अजून एक जे आहे ती टाकते मी, कारण की थोडीशी घट्ट बनवायची आपल्याला. तर हिला हळूहळू हळूहळू हलवत राहू. याच्यामध्ये अजून आपण थोडी साखर ॲड करू. त्याआधी हे थोडं हळूहळू हळूहळू असं हलवत राहूया. तर डायरेक्ट दोन पाकिट नाही टाकत मी, कारण की थोडंसं उकळी आल्यानंतर फुल फुलते ना आपलं हे
有人，
काय बोलतात शेवया. तर मग हळूहळू हळूहळू हे करून त्याच्यानंतर जर वाटलंच मला तर मी अजून टाकेल थोडंसं. यामध्ये साखर टाकते, कारण की साखर त्याच्यामध्ये कमी असेल, आपल्याला खीरमध्ये गोड हवं असतं, त्याच्यामुळे साखर टाकेल मी वरनं थोडीशी अजून. त्याला हळूहळू हळू आपण असं हलवत राहूया. आपण वरनं साखर घालूया. जेवढी तुम्हाला गोड हवी असेल त्यानुसार तुम्ही साखर टाक, म्हणजे चवीनुसार आपली साखर असते. पहिल्यांदा खीर बनवते मी, आधी पण बोललेली की मी खीर कधी बनवलेली नाहीये. तर माझ्या नणंदबाईचं बघून बघून आता त्यांनी त्यांनी ठीक आहे ते काजू बदाम ते याची काय बोलतात तांदळाची बनवलेली. मी आता रेडीमेड बनवते, पण ठीक आहे, पण ती पण व्यवस्थित झाली पाहिजे. याच्यामध्ये सगळं असतं, याच्यात काय टाकण्याची एक्स्ट्रा आवश्यकता नसते, त्याच्यामुळे थोडं अजून टाकते, मग त्यानंतर चव घेऊन बघेल अजून किती गोड हवी आपल्याला. हे आहे आम्ही मागच्या वेळेस डिमार्टमधनं आणलेले पापड, खूपच छान आहेत. आम्ही मागे खाल्लेले, माझ्या मुलाला तर खूप आवडतं. हे पापड तळते हे करून. आणि सगळ्यात आधी तर आता मी इथे ठेवली खीर हे, हे करायला उकळायला. आता मी हे जे आहे चांगले कांदे जे बारीक केलेले ते अजून थोडेसे, अ, बारीक करून घेते. हे बघा, तर पहिल्यांदा करी राहिलो मी, मन माय नाही शे. ठीक आहे, येईन मम्मी. आता मला, अ, कमेंट पण केलेले, अ, तीन चार जणांनी की तुम्ही खानदेशीमध्ये ब्लॉग बनवा म्हणून. तर, अ, तुम्हाला आवडेल का खरंच खानदेशीमध्ये मी ब्लॉग जर बनवला तर ऐकायला? तर मी नक्की नेक्स्ट टाईम खानदेशीमध्ये एखाद ब्लॉग टाकेल. अ, कसं आहे आता ते मिक्स बोलायची सवय पडली ना, अर्धी खानदेशी अर्धी मराठी, आणि मम्मी असते त्याच्यामुळं तर आम्ही कंपल्सरी खानदेशी बोलतच असतो. थोडंसं थोडं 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 करते. जेवण रेडी झालं का लगेच पूजा करून घेते. पूजा झाल्यानंतर मग तोपर्यंत मिस्टर वगैरे येतील, मम्मी येईल. सर्दी झाले माझी, सर्दी नेहमी सर्दी असते. थोडंसं पण काय झालं की लगेच सर्दी. भाईला बी सर्दी आल्या भाई. तुम्हाला बघायचं आहे काय आहे बघा माझा ब्लॉग आहे, त्याला पण सर्दी झालेली आहे. काढतोय तरी तो व्हिडिओ. ज्या मिरच्या कापलेल्या होत्या त्या टाकून दिल्या आहेत त्याच्यामध्ये मी आता, त्या पण मिक्स करून घेते. आणि जे मसाले वगैरे घालतात ना भजीमध्ये ते टाकून घेते. सगळ्यात आधी तर त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे टाकून मिक्स करून त्याला थोडा वेळ ठेवते, तोपर्यंत पापड जे आहे ते तळून घेते. इकडे खीर आपली होतेच आहे तोपर्यंत. हळद आणि काय ते आपला सब्जी मसाला, जे मसाले असतील घरामध्ये ते थोडा घातला. मीठ हे वेगळं हेल्दी मी नमक असतं ना ते जे आपण ज्यूस बीसमध्ये वापरतो ते मीठ आहे हे, ते मीठ टाकते. हे मिक्स करून घेऊ आपण हळूहळू मिक्स करून मग मी पाणी टाकून घेईल त्याच्यात. थोडं थोडं पाणी टाकून मग मिक्स करेल. तेल आता जास्त तापलंय, ते भजीचं बनवेपर्यंत बघूया आता आपण. ओके ठीक आहे, अच्छे पापड भी अच्छे हो रहे. आम्ही पापड खूप खातो, जास्त करून माझा मुलगा, माझ्या मुलाला पापड लय आवडतात, त्याच्यामुळं मी जास्त पापड आता त्याच्यासाठी करते. छान लागतं ते पापड खायला. ओ नो, आता इथे बऱ्यापैकी तेल तापलंय, आपण जे ते भजे काढून घेऊया मस्त छोटे छोटे. थोडं थोडंच टाकते. कढई बी तेवढी ठेवली मी, याच्यातच भजी करते ना, ती सवय झाली छोट्याशा कढईमध्ये करायची. तर इकडे आता सगळं रेडी झालेलं आहे, बघू शकता पुरणपोळी, इकडे भजे वगैरे काढले, इकडे आपण ताट रेडी केलेलं आहे त्यांच्यासाठी. तर आधी पूजा करून घेऊयात चला, आणि मग मी प्लेट ठेवते तिकडे. इतना इधर ना इकडे.
आले माझे धीर आले, दाखव जरा तिकडं
काय Bail pola?
Bail pola. पहिल्यांदा पहिल्यांदा असली आपल्या इथं कुठे बाबा Bail pola.
असली जाण्याचं ना, नकली काय?
चालेल, जेवले तुम्ही?
ना जेवायचं.
आठ करा करा पूजा करा, पाया पडायचं.
काय मम्मी काय करते?
हां गुड. बस बस, तिथे नका हात लावू, तिथे नका हात,
ए!
राहू द्या राहू द्या, बस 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 बस, ओके बस उतरा. तर इकडे पूजा माझी प्रॉपर झालेली आहे. माझ्या मुलाने हे इकडे जरा हे केले, मग अशी पाया पडत होता तो, मला बोलतो जे बाप्पा करायचं जे बाप्पा करायचं. तर पूजा इकडे आपली झालेली आहे. आता मम्मी पण घरी आली आहे, मम्मी थोड्या वेळात इकडे येईल. तर मम्मी वगैरे आल्यानंतर आम्ही बसू. माझे मिस्टर पण येतील आता थोड्याच वेळामध्ये, तर मग थोड्या वेळाने जेवू. तर फायनली मम्मी आली आहे कामावरनं आता जस्ट. मम्मीने घेतले पूजा करायला. हे बघा
पाय पडून कुठे?
थर्ड प्लेट आहे ना ते बघ खाली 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 बाय.
हम्म.
जेवढं होणार तेवढं करा बाई,
असंच करतस आपल्या गावले.
असंच करत असतेच बोलले, जेवढं होणार तेवढं असं जेवण ठेव, पाणी ठेव,
असंच करतस. हम्म. असंच असंच
बरोबर काय ना.
बरोबर करेल.
तर तुम्ही कसा Bail pola साजरे केला मला नक्की सांगा आणि माझी पूजा कशी वाटली तुम्हाला तेही सांगा. सिंपल पद्धतीने फर्स्ट टाईम बनवला आहे. तर कसा आवडला व्हिडिओ नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. काय रे,
या जेवायला सगळ्यांनी.
Bye bye.